मित्रांनो, आत्ताच दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा निकाल लागलेला आहे. बऱ्याच जणांना कुतूहल असतं की मला किती टक्के मार्क पडले, माझे Percentage काय. पण बऱ्याचदा होतं काय, काही बोर्डाच्या गुणपत्रिकेवरती Percentage लिहिलेले नसतात. जसे C B S E board आहे, स्टेट बोर्डाच्या गुणपत्रिकेवरती मार्कलिस्टवरती तुम्हाला Percentage मिळून जातील. पण बऱ्याचदा काय होतं, सी बी एस ई म्हणा किंवा इतर बोर्ड म्हणा, तिथं Percentage दिलेले नसतात. तर आपल्याला बऱ्याचदा Percentage जाणून घेण्याची, Percentage काढण्याची खूप उत्सुकता असते. पण त्यावेळेस आपल्याला अडचण काय येते की आपल्याला Percentage काढता येत नाही. तर मित्रांनो नमस्कार, मी Pirpasha Shaikh आणि आज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला गाईड करणार आहे की Percentage कसं काढायचं. तुमचे दहावीचे मार्क असतील, तुमचे बारावीचे मार्क असतील, तुमच्या मित्रांचे मार्क असतील किंवा इतर कुणाचे मार्क असतील, तर आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत Percentage कसे काढायचे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागणार आहे की परीक्षा एकूण किती पेपरची आहे. समजा साधारणतः विद्यार्थी आपण जर बघितलं, दहावीच्या बोर्डाचा निकाल जेव्हा लागतो त्यामध्ये मुख्यतः बेस्ट ऑफ फाईव्ह, तिथं सहा सब्जेक्ट असतात, पण तुमचे जे बेस्ट पाच सब्जेक्ट आहेत त्याचे तुम्हाला एकूण Percentage कॅल्क्युलेट करावे लागतात. जर आपण विचार करून चाल चालत आहोत की पाच सब्जेक्ट आहेत, तर ते पाच सब्जेक्ट, प्रत्येक सब्जेक्ट एकूण किती मार्काचा आहे ते आपल्याला सर्वात आधी माहीत असलं पाहिजे. जसे की इंग्रजीचा पेपर हा शंभर मार्काचा असतो, मराठीचा पेपर हा सुद्धा शंभर मार्काचा असतो, हिंदी, त्यानंतर एस एस टी, त्यानंतर मॅथमॅटिक्स आणि त्यानंतर सोशल सायन्स. मग हे शंभर शंभर मार्काचे पेपर आहेत का, एकूण किती पेपर आहेत ते आपल्याला जाणून घ्यावे लागणार आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण Percentage काढू शकतो. तुम्हाला हे मी एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावतो. चला मित्रांनो, आत्ता आपण इथं बोर्डावरती बघू शकतो, मी इथं एका विद्यार्थ्याची मार्क घेतलेले आहेत. हा काल्पनिक विद्यार्थी आहे, आपण फक्त उदाहरण समजून घेण्यासाठी हे करत आहोत. याच्यामध्ये त्याचा पहिला विषय आहे मराठी, त्याला त्यामध्ये शहात्तर मार्क आहेत शंभरपैकी. हिंदीमध्ये आहेत अठ्ठ्याहत्तर मार्क्स, इंग्लिशमध्ये आहेत ऐंशी मार्क्स, मॅथ्समध्ये आहेत चौऱ्याऐंशी मार्क्स, सायन्समध्ये आहेत अठ्ठ्याऐंशी मार्क्स. आणि या सर्वांची टोटल आपण करून घेऊ, ती होते चारशे सहा.
आणि याच्यानंतर Percentage काढण्याचा फॉर्म्युला असा असेल, percentage is equal to marks score divided by total marks multiplied by hundred and percentage sign to be given. म्हणजे काय, इथं पहिल्यांदा आपल्याला या एकूण जे मार्क मिळालेले आहेत त्या मार्कांची इथं टोटल करून घ्यायची आहे. त्याची बेरीज होते चारशे सहा आणि हा प्रत्येक विषय शंभर मार्काचा होता, तर शंभर गुणिले पाच याचा अर्थ ही एकूण परीक्षा पाचशे मार्काची होती आणि पाचशे मार्कांमधून किती गुण मिळालेले आहेत, चारशे सहा. एकूण गुण आपण इथं लिहिणार आहोत that total marks, आणि मिळालेले गुण आपण इथं लिहिणार आहोत चारशे सहा. चारशे सहा भागिले पाचशे गुणिले शंभर आणि इथं आपण पर्सेंटेजचा सिम्बॉल किंवा साईन देणार आहोत. आता त्याच्यानंतर चला आपण याला सोडवून घेऊया. याच्यामध्ये चारशे सहा गुणिले शंभर आपण इथं लिहिलेलं आहे आणि भागिले पाचशे. आपण जेव्हा हे सोडवून घेऊ, हे शंभर आणि हे पाचशे दोन्ही शंभरनी भाग भागले जातात. शंभर एक शंभर, शंभर पाचा पाचशे, मग इथं पाच उरतात. चारशे सहाला आपण पाचनी भागल्यानंतर एक्क्याऐंशी पॉईंट वीस टक्के हे आपल्याला टक्केवारी मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण Percentage कसं कॅल्क्युलेट करायचं ते आपण याच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. मी आशा करतो तुम्हाला सर्वांना हे सम जमलेलं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला समजून घेण्यासाठी तुमच्या मित्रांचे, तुमच्या नातेवाईकांचे किंवा तुमच्या शेजाऱ्यांचे मार्क्स तुम्ही जाणून घ्या आणि त्याचे Percentage काढण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.